तर मंडळी, काल तुम्ही पाहिलं होतं की मी रात्री काय केलं, दहा वाजता धुरी केली. तर काल माझे सगळा ओवा संपला. पाहू शकता रात्रीचे वाजले आहेत सव्वा नऊ आणि आता मी आणला आहे जिऱ्याचं पॅकेट आणि ते पाहू शकता ओव्याचं पॅकेट. तर आता हा अर्धा ओवा माझा निवडून झालेला आहे, पाहू शकता. आणि दुसरा आता म्हणजे रात्रीचं आमचं जे काही मला टाईम भेटतो त्याच्यामध्ये असं काही कडधान्य वगैरे असतं किंवा अशी काय पॅ जिरा म्हणा. आता काल ओवा संपलेला तर ओवा आणलेला आहे, पाहू शकता. ओवा अर्धा भरून टाकलेला आहे आणि अर्धा आता राहिलेला आहे बरणीमध्ये. तर सगळं असं जिन्नस असतं ते मी ह्या टायमाला आता संध्याकाळचं किंवा संडेच्या दिवशी जो टाईम भेटतो त्या टायमामध्ये हा सगळा असा जिन्नस मी निवडून ठेवते. ह्याच्यामध्ये ख स खडे माती काय असतं ते. तर आता पहा, हे आणलं आहे जिऱ्याचं पॅकेट आणि आता हे निवडून ठेवायचं आहे. तर थोडासा वेळ भेटला तर म्हणलं चला आपली कामं थोडीशी करूया. आता हा स्टँड ठेवायला मला कुठेच भेटत नाहीये. असा असा असं ठेवूया जरासं. तर आता मी जिरं निवडत आहे. तर आपल्याला जो वेळ भेटतो त्या वेळाचा सदुपयोग करण्यात. पाव किलो जिरे शंभर रुपयाला भेटले, पाहू शकता जिरे, छान जिरे. जिरे पर जिरे तर आपल्याला लागतातच, पाहू शकता जिरे तुम्ही. पाव किलो जिरे. आता ह्याच्यामधलं निवडत बसायचं पाकडून वगैरे. आणि तिथे पाहू शकता किराणे मा किराणा आलेला आहे, तो ठेवलाय तिथे. तो सकाळी उघडणार, आता नाही, आता वेळच नाहीये जरासुद्धा. तर आता जे काही आहे जिरं ओवा हे सगळं निवडून ठेवायचं आहे.
काय बनवले रे आज?
हे आहे ड्रॅगन एरोप्लेन.
बघू दे शेपटी. अच्छा, ड्रॅगन एरोप्लेन कसं करतो तो, कसं करतो दाखव.
हा ड्रॅगन
हा, अच्छा, ड्रॅगन एरोप्लेन वा.
हा आहे ड्रॅगन एरोप्लेन. हे बघा, ह्याची शेपटी किती लांब बनवली. हे बघा.
हम्म. बापरे.